सांगली महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ऐनवेळी काँग्रेस आघाडीच्या उमेदवाराने माघार घेतली आहे. मिरजेच्या प्रभाग 7 मधून भाजप उमेदवाराच्या विरोधात असणारी उमेदवारी मागे घेण्यात आली आहे. काँग्रेस आघाडीच्या उमेदवार असणाऱ्या गायत्री कल्लोळी यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आहे. भाजपाच्या उमेदवार असणाऱ्या बानू मुसा जमादार यांच्या विरोधात काँग्रेसकडून भाजपाच्या माजी नगरसेविका गायत्री कल्लोळी यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र कल्लोळी यांनी अर्ज माघारीच्या अंतिम क्षणी आपला अर्ज मागे घेतला आहे. प्रभाग 7 मधून महिला गटातून राष्ट्रवादी अजित पवार गट, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी, शिवसेना शिंदे पक्ष आणि अपक्ष असे 11 अर्ज दाखल झाले होते आणि यापैकी आता काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार गायत्री कल्लोळी यांच्यासह 8 अपक्ष उमेदवारांनी आपला अर्ज मागे घेतला आहे. त्यामुळे आता या ठिकाणी भाजपा राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट अशी तिरंगी लढत होणार आहे. मात्र निवडणुकीच्या सुरुवातीलाच भाजपाच्या विरोधातल्या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराने अर्ज मागे घेतल्याने काँग्रेसला मोठा धक्का मिरजेतून बसला आहे.